महाराष्ट्र विधानसभा निवडणूक निकाल 2024मध्ये इगतपुरी त्र्यंबकेश्वर विधानसभा मतदारसंघातून महायुतीला घवघवीत यश मिळालं. इगतपुरी त्र्यंबकेश्वर विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट उमेदवार हिरामणदादा खोसकर यांनी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे लकी जाधव यांचा तब्बल 86,000पेक्षा अधिक मताधिक्याने पराभव करत विजय संपादन केला. याच मोठ्या विजयानंतर आमदार हिरामण खोसकर यांनी त्र्यंबकेश्वर मतदारसंघामध्ये आभार तसेच कृतज्ञता दौरा आयोजित केला आहे. या दौऱ्यामध्ये मतदारांनी त्यांच्यावर दाखवलेल्या विश्वासाबद्दल त्यांनी कृतज्ञता व्यक्त केली. या दौऱ्याच्या निमित्ताने आमदार हिरामण खोसकर हे त्र्यंबकेश्वर तालुक्यातील बेझे या गावात आल्याने या गावकऱ्यांनी आमदार खोसकर यांचे उत्साहात स्वागत करत येणाऱ्या काळामध्ये बेझे गावकऱ्यांच्या अडचणी सोडवण्याची देखील मागणी केली आहे. बेजेगावच्या भेटीमध्ये आमदार खोसकर यांनी बेजेगावचे ग्रामदैवत असलेल्या तसेच अखंड भाविकांची श्रद्धास्थान असलेल्या शिलाई देवी माता मंदिरात जाऊन शिलाई देवीचे दर्शन घेत आशीर्वाद घेतले. यावेळी त्यांचा फटाक्यांच्या आतिषबाजीमध्ये भव्य नागरी सत्कार करण्यात आलाय. याप्रसंगी त्र्यंबकेश्वर तालुक्याचे ज्येष्ठ नेते संपतनाना सकाळे, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे त्र्यंबकेश्वर तालुका अध्यक्ष बहिरू पाटील मुळाने, बेजेगावचे सरपंच कैलास पोटिंदे, उपसरपंच अशोक चव्हाण, सदस्य राजाराम चव्हाण, सुरेश चव्हाण, रंगनाथ तुपलोंढे, अशोक बदादे, नंदू चव्हाण, गंगाधर चव्हाण, विलास चव्हाण, संजय मेढे, अजित सकाळे, पप्पू सकाळे, भाऊराव चव्हाण, दीपक चव्हाण, नारायण चव्हाण, निवृत्ती लिलके, रवी जुले आदींसह मोठ्या संख्येने कार्यकर्ते, पदाधिकारी व समस्त गावकरी उपस्थित होते.
या दौऱ्यासाठी काल अचानक दादांनी फोन केला का अंजनेरी गणामध्ये आपल्याला आभार दौऱ्यासाठी जायचं आहे आणि ह्या दौऱ्यासाठी खास करून आपले कार्यसम्राट आमदार विकास पुरुष हिरामणजी खोसकर साहेब यांनी अतिशय काम वेळ काढून, तुम्ही म्हणाल वेळ कसा नव्हता, तर दररोज हे 200 ते 300 भेटणारे कार्यकर्ते ऑफिसला बसतात, त्यांना सकाळपासून तर जेवणाची वेळ मिळत नाही जेवण करण्यासाठी. अशा वेळात वेळ काढून आपला आभार दौरा करणं हे त्यांनी कर्तव्य मानलं आणि तो आभार दौरा आज बेझे गावामध्ये आलोय. आम्ही पिंपरी केलं, 4 गावं झाली आज. या दौऱ्यासाठी ज्यांनी मार्गदर्शन केलं ते अध्यक्ष साहेब आणि ज्या बेझे गावच्या सर्व ग्रामस्थांनी भरभरून असं मतदान केलं. सुरुवातीला अशी वेळ आली होती की आपण ज्या ज्या वेळेस आमदार काँग्रेसचे निशाणी घेऊन आपण या विधानसभेच्या निवडणुका लढलो, जिल्हा परिषद असेल, पंचायत समितीच्या असेल लढलो, परंतु आपल्यावर अन्याय झाला. आता काही लोकांनी सांगितलं नानांनी 40 वर्षाचं पद सोडून, पक्ष सोडून राष्ट्रवादी पक्षात प्रवेश करून त्यांनी राष्ट्रवादीची उमेदवारी आमदार साहेबांना घ्यायला लावली. परंतु मित्रांनो, मी मागच्या वेळेस प्रचाराच्या काळात काही लोकांनी अपप्रचार सुरू केला होता. निष्ठा तत्व जपणारे लोक, निष्ठा आम्ही जपतो, आम्ही ज्या ठिकाणी जातो त्याच ठिकाणी काम करतो. पण काहींनी निष्ठा काँग्रेस पक्षाचे पद घेऊन सुद्धा दुसऱ्या पक्षाबरोबर त्यांनी काम केलं. आणि आम्ही तर सांगितलं, आम्ही ज्याच्या बरोबर राहू त्याचंच काम करणार, याची आमची निष्ठा तत्व आमच्या बरोबर आहे. मग आम्ही त्या तत्ववादी लोकांना आम्ही सांगणार होतो का मग तुम्ही काँग्रेसमध्ये आले तर मग तुम्ही काँग्रेसचाच प्रचार करायला पाहिजे होतं, तर काँग्रेसच्या उमेदवाराचा प्रचार न करता पैशाच्या लालचीनं लाचलुचपत घेऊन आपण अपक्षाचा प्रचार करून आपण ह्या तालुक्यामध्ये एक वेगळं महत्व निर्माण करण्याचा प्रयत्न केला. मला अनेक गावांमध्ये सांगायला गेले का नानांनी पक्ष सोडला, निष्ठा सोडली, तर तो मी निष्ठा तत्व जपतो. मी पंचायत समितीच्या भूमिपूजनाच्या दिवशी माझं भाषण आज रेकॉर्डिंग आहे माझ्याकडे. मी सांगितलं होतं का माझा पक्ष हिरामण दादा खोसकरच, माझा पक्ष दुसरा कोणता नाही. ज्या माणसाने गेल्या 5 वर्षामध्ये जो इगतपुरी त्र्यंबकेश्वर तालुक्यामध्ये जो विकास केला त्या विकासाला कुठेही बाजूला न जाऊन देता त्यांना वाऱ्यावर मी सोडणार नाही. जर त्यांना तिकीट मी नागपूरला 2 वेळेस पटोले नानांकडे जाऊन रात्री त्यांच्या समोर मी 1 वाजता पटोले नानांच्या पाया पडलो का दादा भाऊ तुम्ही तिकीट द्या आणि तुम्हाला सांगतो का दादांना निवडून आणतो, तुम्ही निधी देऊ नका, काही नाही, आम्ही आमच्या परिस्थितीने तो निवडून येतील, तुम्हाला एक चांगला आमदार म्हणून तुमच्या पदरामध्ये टाकून देतो. परंतु पक्षाने आपल्याशी गद्दारी केली म्हणून पक्षाला गद्दारी दाखवण्यासाठी पक्षाच्या विरोधात त्यांना सांगितलं होतं का इथं काँग्रेसचा उमेदवार निवडून येणार नाही, हिरामण दादा खोसकरच हे आमदार या तालुक्याचे होतील याची आम्हाला घाई होती.
आपले सर्वांचं ज्येष्ठ माझे मार्गदर्शक, जिल्ह्याचं नेतृत्व संपत नाना सकाळे, भैरवजी मुळाने, गावातले सर्व ग्रामस्थ, माझ्या समवेत असलेले सर्व चारही पक्षाचे पदाधिकारी आणि ज्येष्ठ मंडळी, खरोखर आपण पहिल्यांदा माफी मागतो की इलेक्शन झाल्या झाल्या, काउंटिंग झाल्या झाल्या आपल्याकडे आभार मानायला लागलो, परंतु या ठिकाणी आपल्याला मंत्रीपद गरजेचं होतं. मंत्री असला तरच वर सत्ता काम होतोय. मग महिनाभर, एक सव्वा महिना, नमस्ते, सव्वा महिना झिरवळ साहेब असेल, कोकाटे साहेब, रोज कोकाटे साहेबाचा फोन झाला का झिरवळ साहेब, झिरवळ साहेब. स्वतः मी अजितदादाकडे सांगितलं की आम्ही 2 मंत्री मिळून आम्हाला 2 मंत्री दिले, आम्ही जिल्ह्यामध्ये राज्यामध्ये 7 आमदार तुम्हाला आम्ही नाशिक जिल्ह्यावाले निवडून देऊ. नाना दादांनी मला दिल्लीला विचारलं कसं, मला 100% देऊ. ज्या ज्या ठिकाणी काठावर आमदार आले त्या ठिकाणी इतर पक्षाचे तिथं आम्ही 100% मदत करू आणि चांगल्या पद्धतीने आमदार देऊ. दादांनी खरोखर ऐकलं आणि चांगल्या पद्धतीने निर्णय केला. कृषी खातं पहिल्यांदाच आपल्याला महाराष्ट्रामध्ये आपल्या नाशिक जिल्ह्याला मिळालं.
उषा साहेबांनी काही दिवस होतं मला वाटतं, परंतु आपल्या परिसरामध्ये शेती हा शेतकरी पट्टा आहे आणि शेतकरी पट्टा असणारा जवळचा मंत्री आपल्याला लाभला. त्या परिसरात आता नानांनी अतिशय सगळं परिस्थिती विकासाच्या बाबतीत कशी सांगितली मागच्या वेळेस सत्तेतरी नव्हतं सुरेश भाऊ, परंतु मागितलेलं काम लगेच द्यायचं. आता थोडंसं काही अडचणी आल्यामुळे आता येणारा मार्चचा बजेट कसा होतो काय होतो, पण नागपूरच्या बजेटमध्ये एक सुद्धा रुपया एक आमदारांना मिळाला नाही. परंतु येणारा बजेटमध्ये थोडंफार काही होईल, हळूहळू हळू सुधारणा होईल. 46 कोटी रुपये प्रत्येक महिन्याला, 46,000 कोटी एवढा मोठा निधी लाडक्या बहिणीसाठी लागतोय आणि तो सुद्धा चांगला झालेला आहे. प्रत्येक एखादा कुटुंब गरीब कुटुंबाची महिला असेल तर तिला 1500-1000 रुपये त्या ठिकाणी खूप झाले. एखाद्या घरामध्ये 3 महिला असेल तर 4,500 रुपये त्यांचा परपंच चालतो. विकास पण झाला पाहिजे, महिलांना पण आपल्या कुटुंबाच्या महिलांना काही त्या ठिकाणी अर्थसहाय्य मिळालं पाहिजे, त्याही माध्यमातून या ठिकाणी झालेलं आहे. पण मी शब्द देतो, बाकीची बरीच सरपंच मंडळी एकच सांगतो की बेजेवाले को शिका, गोचडी तरी बैलाला सोडील, लगेच सोडून देईल, परंतु बेज सोडून देईल म्हणजे सोडत नाही.
रक्त पिऊन सोडून देते, पण हे रक्त संपलं.
दोन मंत्री मिळून आम्हाला 2 मंत्री दिले, आम्ही जिल्ह्यामध्ये राज्यामध्ये 7 आमदार तुम्हाला आम्ही नाशिक जिल्ह्यावाले निवडून देऊ. नाना दादांनी मला दिल्लीला विचारलं कसं, मला 100% देतो. ज्या ज्या ठिकाणी काठावर आमदार आले त्या ठिकाणी इतर पक्षाचे तिथं आम्ही 100% मदत करू आणि चांगल्या पद्धतीने आमदार देऊ. दादांनी खरोखर ऐकलं आणि चांगल्या पद्धतीने निर्णय केला. कृषी खातं पहिल्यांदाच आपल्याला महाराष्ट्रामध्ये आपल्या नाशिक जिल्ह्याला मिळालं. उषा साहेबांनी काही दिवस होतं मला वाटतं, परंतु आपल्या परिसरामध्ये शेती हा शेतकरी पट्टा आहे आणि शेतकरी पट्टा असणारा जवळचा मंत्री आपल्याला लाभला. त्या परिसरात आता नानांनी अतिशय सगळं परिस्थिती विकासाच्या बाबतीत कशी सांगितली मागच्या वेळेस सत्तेतरी नव्हतं सुरेश भाऊ, परंतु मागितलेलं काम लगेच द्यायचं. आता थोडंसं काही अडचणी आल्यामुळे आता येणारा मार्चचा बजेट कसा होतो काय होतो, पण नागपूरच्या बजेटमध्ये एक सुद्धा रुपया एक आमदारांना मिळाला नाही. परंतु येणारा बजेटमध्ये थोडंफार काही होईल, हळूहळू हळू सुधारणा होईल. 46 कोटी रुपये प्रत्येक महिन्याला, 46,000 कोटी एवढा मोठा निधी लाडक्या बहिणीसाठी लागतोय आणि तो सुद्धा चांगला झालेला आहे. प्रत्येक एखादा कुटुंब गरीब कुटुंबाची महिला असेल तर तिला 1500-1000 रुपये त्या ठिकाणी खूप झाले.
एखाद्या घरामध्ये 3 महिला असेल तर 4,500 रुपये त्यांचा परपंच चालतो. विकास पण झाला पाहिजे, महिलांना पण आपल्या कुटुंबाच्या महिलांना काही या ठिकाणी अर्थसहाय्य मिळालं पाहिजे, त्याही माध्यमातून या ठिकाणी झालेलं आहे. पण मी शब्द देतो, बाकीची बरीच सरपंच मंडळी, सरपंच मंडळी एकच सांगतो की बेजेवाले को शिका, गोचडी तरी बैलाला सोडली लगेच सोडून देईल,
रक्त पिऊन सोडून देते.
सोडून देईल.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदास शीत, त्र्यंबकेश्वर.